नमस्कार, Mudda hakkacha चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये दररोज काही ना काही नवीन घडतंय मित्रांनो, आणि त्याच्यामधलाच हा एक मुद्दा. त्या दिवशी आपण त्याच्यावर विस्तृत चर्चा केलीच होती, परंतु कालपर्यंत त्या पूर्ण मुद्द्यावर आपण आलो नव्हतो. काही गोष्टी त्याच्यामध्ये मांडायच्या राहिल्या होत्या. ते नेमकं खून कशामुळे केला होता, कोणी केला होता, ह्याचीच पूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, हे खून कोणी केला, कशामुळे केला आणि ह्याचा मृत्यू जे आहे कोणत्या यंत्राने केला हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या जी गोष्टी आहेत, महाराष्ट्रामध्ये आपला पुरोगामी maharashtra जो होता, पुरोगामी विचाराचा जो maharashtra होता तो राहिलेला नाही मित्रांनो. आज या तरुणाची अमानुष हत्या नुसती केली नाही, नुसतं त्याला मारून टाकलं नाही, तर धड बाजूला काढणे, मुंडकं बाजूला काढणे इथपर्यंत मजल या मारेकऱ्यांची गेली आहे. आणि हे मारेकरी कोण आहेत? मारेकरी कुठून बाहेरून आलेला नाही आहे. ह्यांच्यामधील मित्र, ह्याच्यामधील सोबतीचा मित्र आहे, ह्याच्यासोबतचा सहकारी आहे. म्हणजे माऊली सतीश गव्हाणे हे अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यामध्ये राहत होता आणि तिथं एक छोटंसं गाव, त्या दानेवाडी गावामध्ये हे सर्व तरुण राहत होते. मग तीन तरुण होते मित्रांनो. तीन तरुणामध्ये एका तरुणाची निर्घृणपणे हत्या केली. त्या तीन तरुणामध्ये त्या दोन तरुणां म्हणजे मित्र, तिघजण मित्र असताना मग मित्राला भेटायला गेल्यावर ही ह्यांच्यामध्ये जे अनैतिक संबंध, कोण जे माऊली सतीश गव्हाणे ह्याचे दोन मित्र होते, समलैंगिक संबंध बनवत असताना ह्यानं पाहिलं की माऊली सतीश गव्हाणेने हे बघितलं की माझे हे दोन मित्र समलैंगिक संबंध बनवत आहेत. मग ज्यावेळेस त्या दोघांनी ह्यांच्या लक्षात आलं की माऊली सतीश गव्हाणेनं आपल्याला बघितलंय आणि आता नुसतं बघितल्यावर हा काय थांबणार नाही, ह्या गावात जाऊन आपली बोंब मारेन, ह्या उद्देशानं त्यांनी पूर्ण प्लॅनिंग बनवून माऊली सतीश गव्हाणे यांचा काटा काढला. मित्रांनो, इतकी अमानुष हत्या जे आपण म्हणतोय की आपण ज्यावेळेस नरकात जातो ती आपल्याला शिक्षा भेटते, कुठं गाडे वाढायचे, शेण का शेणाचे गाडे वाडा, कुठं काय, हे जी प्रथा आहे ह्याच्यापेक्षाही बदतर ह्या मृत्यू लोकामध्ये लोकांची जी वासना आणि ज्या वासनेपोटी लोकांचं काय चाललंय आणि लोकांमध्ये लोक राहिलेले नाहीत, ह्याचंच हे उदाहरण आहे.
आज त्याच्याच वर्गमित्रांनी म्हणा, त्याच्याच गावकऱ्यांनी म्हणा, अगर भावकीतल्याच कुणी एकाने म्हणा, आज त्या दोघांमुळे आज ह्याचा जीव गेलेला आहे. तर नेमकं झालं काय होतं, ज्यावेळेस तो आपल्या मित्राकडे गेला त्यावेळेस मित्रांची ही खरी कहाणी त्याला माहीत झाली की हा मित्र दोघंजण हे हे करत होते. मग त्यांनी पाहिलं की हा मित्र येऊन आपलं सगळं बघून गेला, आता गावामध्ये आपली बोंब मारल. त्यांनी असं ठरवलं की ह्याला आता जेव जेव घालण्याचं आमिष दाखवायचं आणि ह्याला इथून घेऊन जायचं. मग त्यांना असा डायरेक्ट कॉल करता येत नव्हता, कारण डायरेक्ट जर कॉल केला तर आपलं सगळं भा भांडं उघडं पडेल. त्याच्यामुळं त्यांनी हॉटस्पॉट कॉल केला, म्हणजे दुसऱ्याचं हॉटस्पॉट जोडून डायरेक्ट कॉल केला. त्याच्यावरून कॉल करून त्याला असं सांगितलं की मी आज आम्ही तुला पार्टी देणार आहोत, तू जेवायला ये. मग त्याला जेवणाचं आमिष दाखवून सोबत घेऊन गेले आणि मित्रांनो सोबत घेऊन गेल्यावर त्याची नुसती हत्या केली नाही. आपण जे लाकडी कापतोय, पूर्ण लाकडाचे तुकडे करण्यासाठी जी मशीन वापरतात त्या मशीननं पाय बाजूला काढलेत, हात बाजूला काढलेत, मुंडकं बाजूला काढले. इथपर्यंत मजल समाजातील ही सलोखा आणि समाजामध्ये जी भावकीचं नातं, आपल्या भावाचं नातं हे काही राहिलेलं दिसत नाही. हातपाय बाजूला काढून, मुंडकं बाजूला काढून ह्या तरुणांनी पोत्यात भरून एका विहिरीमध्ये टाकलं. त्याच्यामध्ये पूर्ण बॉडी एका विहिरीमध्ये नाही टाकली मित्रांनो. ह्याच्यामध्ये जे आहे विठ्ठल शुभम विठ्ठल मांडगे, म्हणजे शुभम मांडगे जे समलैंगिक आणि दुसरा एक जो होता शुभम मांडगे आणि हां सागर गव्हाणे, शुभम मांडगे आणि सागर गव्हाणे ह्या दोघांनी मिळून हे कृत्य केले. आणि माऊली सतीश गव्हाणे ह्याचा निर्घृण खून केलाय, निर्घृण हत्या केली आहे. आणि त्या श्रीगोंदा तालुक्यामधील जी गोड नदी पात्रामध्ये ह्यांचे शेतं होते, त्या शेतातल्या नदीमध्ये जी विहीर होती त्या विहिरीमध्ये पोते बांधून शिराचं पोतं म्हणजे पूर्ण शिर पाय हातपाय बाजूला केलेले आणि मुंडकं बाजूला करून ते धड त्याच्यामध्ये टाकलं होतं. इतकी भीषण परिस्थिती ह्या लोकांमुळे आज महाराष्ट्रात बघायला मिळते. मग ज्यावेळेस पूर्ण ही माहिती गाववाल्यांना कळाली, गाववाल्यांनी तात्काळ ह्याच्यावर असा निर्णय घेतला की पूर्ण आज त्याचा अंत्यविधीसुद्धा त्याच्यामध्ये दोघांमध्ये सागर गव्हाणे आणि शुभम मांडगे, तर आज सागर गव्हाणे ह्याच्या दारामध्ये त्याला अग्नी द्यायचं ठरवलं आणि दहावा शुभम मांडगे ह्याच्या दारामध्ये करायचं ठरवलंय. परंतु मित्रांनो, ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करून समाजामध्ये काय संदेश चाललाय, समाजामध्ये पुढची पिढी कशी जाणार आहे आणि समाजामध्ये पुढच्या पिढीला काय शिकवण भेटायला लागली, हेच अनुत्तरित आहे. तुर्तास धन्यवाद.